आणि जर काही मारायला तुम्ही हे केलं का, स्प्रेला पाणी कमी वापरलं होतं का?
हां. नाही, तीन बॅरल वापरायला साहेब.
काय झालं बघा, हे फळ चाटलं गेले, हे फळ चाटलं गेले, म्हणजे मग आताचा फ्लॅश येणारा चाटला गेला, हा पण चाटला गेला.
हां. तीन बॅरल. हां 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 हां.
आताचा येणारा फळ जर चाटलं तर पुढच्या ह्याला मग सगळं ते चाटलं गेलेलं.
हां हां.
हे चाटले ना.
हे बघा, हे बघा, हे खराबच. आता हा इथं जे आलेला आहे तो फ्लॅश चाटला गेला,
हे साहेब, याची फुलं घसना झाले ते
मग आता देतो फुलं का.
हे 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 होऊन गेले ते.
हा प्रॉब्लेम पावसाळ्यात तर जास्त जाणवतो उलट.
हम्म.
आणि मग बाहेर ही सगळं आता बाहेर जमायला, ही तोडून काढला तरी चालतं.
हां
आता काय ह्या मार्केटला नाही जाणार,
होय.
म्हणजे पुढे तर लागेल, किलो गेला माल थोडक्यात.
हां, बरोबर बरोबर. हे बघा साहेब, हे बी असं हे अजून हे निष्ठन झाले असं. हे बारके ह्याला, लहान ह्याला सुटत नाही त्याच्यातून, ते अडकून राहायला लागले. काय प्रॉब्लेम साहेब?
मोबाईल मोबाईल बंद करा.
हे हे जर नाही का, हे बघा मी सांगितलं फांदीमर, फांदीमर होत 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 परत आपण म्हणतो कांड करप, कांड करप होत असं जळत जातं खाली आणि ह्याला स्पॉट येतात, तेव्हा ह्याला रिंग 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 आहेत आणि पानाला पण रिंग राहते त्याच्या सुरुवातीच्या काळात, पानाला रिंग आणि फळाला बी रिंग.
हां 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 हां. हां हां
हा व्ही के व्हायरस म्हणायचं किंवा स्पॉटेड विल्ट.
हां हां
ह्याला प्लास्टो व्हायरस नावाचं औषध मिळते ते मारायचं, म्हणजे प्लास्टिक व्हायरस सारखं आहे, प्लास्टो व्हायरस नावाचं औषध मिळते हे.
हां हां
आणि ह्याचे फळं पण असे पिवळे पडलेले की सर. आणि हे ट्रान्सफर ह्याच्यातून होते, थ्रिप्सच्या मार्फत इथून इकडं किंवा मुळी मार्फत तिकडं होत. हार्मोन्सचं अनबॅलन्सिंग झालं की ते होत. पण मग मेन कारण आहे ह्याला वेस्ट वेस्टर्न ब्लॅक थ्रिप्सच, म्हणजे थ्रिप्समुळे येते हे मेन कारण आहे.
हां
पण प्रसार त्याचा होतोय, म्हणजे काय होतं की हे झालं हार्मोन्सचं अनबॅलन्सिंग झालं की येणार आणि प्रसार होतोय तो थ्रिप्समुळे होतो आणि मुळी मार्फत होतो.
हां, वाढतंय. हां.
कारण हे त्याचं हार्मोन्सचं अनबॅलन्स, सेल्फ पॉलिनेशन नसल्यामुळे ही ह्याच्यातली व्हरायटी ओपनची व्हरायटी ही नेटमध्ये यायला त्रासदायक करते. म्हणजे सेल्फ पॉलिनेशन असल्यामुळे नरमादीचं मिलन व्हायला त्रास होतो, म्हणजे व्हेंटिलेशन न होत. त्यामुळे व्हेंटिलेशन व्हायसाठी सगळ्याच बाजू ह्याच्या इंद्राचे ओपन लागतात आणि वरून छत असलं तरी चालतं. पण मग आता तिकडून आपल्याला प्रॉब्लेम पण होते बघा. आता ह्या लाईनीत जेवढं जिकडून हवा येते त्या लाईनीला जेवढं सेटिंग आहे तेवढं आतलंच नाही, कमीच राहणार ते, तेच कारण आहे.
नाही, कमी.
वरून असू दे, वरूनचं काहीच अडचण नाही, पण नेटमध्ये असल्यानंतर साईडच्या चारी बाजू ओपन करायचं, व्हेंटिलेशन व्हायला पाहिजे, तरच ते सेटिंग झालं.
व्हेंटिलेशन व्हायला पाहिजे.
हां हां.
डबल सांग.
निष्ठून पडायचं.
हे फुल पडलं पाहिजे. हे फुल जर नाही पडलं तर ह्याला रिंग तशीच लागून राहून ह्याच्यात थ्रिप्स राहतं आणि ते चाटतं. आणि ही चाटण्याची अवस्था आहे लहान, एवढं सुपारीपेक्षा जर लहान असले त्या अवस्थेत ते खरवडत.
हां हां.
नाही, कारण काय मग ते राहणे?
एक कॅल्शियमची डिफिशियन्सी असू शकते आणि जर तुम्ही ही जर वापरला असेल काय स्टिकर तरी पण होऊ शकतो.
स्टिकर.
स्टिकर वापरला गेला हा, मग कॅल्शियमची डिफिशियन्सीमुळे पण फास्ट पडत नाही.
स्टिकर नाही, तुम्ही दिलेलं ते हेच तेवढं. टिपको तेवढंच. हां, टिपकोच काय तेवढंच वापरा.
हं, हं. हां.
बांधायला नाही.
हां.